हॅलो फ्रेंड्स, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. तर आज आपण बघा इथं खूप सुंदर अशी ब्लाऊजची डिझाईन पाहणार आहोत. तर इथं बघू शकता मी ब्लाऊज कटिंग करून घेतलेला आहे आणि काठ आणि ब्लाऊज पीस आहे ते वेगळं करून घेतलं आहे. आता बाही किती इंचाची घेतली ते पाहूया. तर इथं बघा मी साडेदहा इंचाची बाही लांबी घेतलेली आहे आणि इथं बघा हा छत्तीस साईजचा ब्लाऊज आहे, त्यासाठी बघा बाहीची घडी मी इथं साडेनऊ इंच घेतली आणि मुंढ्याचा आकार इथं बघा वरून तीन इंचवरती दिलेला आहे. तर आता बघा इथं आपण काठ आणि जे मेन कापड आहे तर ते किती घेतलेलं आहे ते पाहूया. तर तुम्हाला जेवढं पफ हवं असेल तेवढा तुम्ही इथं घेऊ शकता कापडमध्ये. तर इथं बघा मी काठ साडेचार इंचाचे घेतलेले आहे आणि जे मेन कापड आहे आपलं तर ते बघा इथं मी बाय त्याची लांबी जी आहे ती तेवीस इंच घेतली, म्हणजे डबल फोल्ड कापड आहे तो. तर तुम्ही इथं कमीसुद्धा घेऊ शकता. आता बघा सेंटर काढायचं आहे, सेंटरला तिथं आपल्याला कट मारून घ्यायचे छोटे छोटे असे या पद्धतीने, म्हणजे आपल्याला सेंटर कळेल बाहीचं कुठे येते. त्याच्यानंतर बघा ओपन बाजू आहे तिकडनं आपल्याला साडेसहा इंचावरती मार्किंग करायची आहे. तर व्यवस्थित अशी मार्किंग करून घ्यायची आणि सरळ अशी लाईन आखून घ्यायची आहे. तर हे काठ आहे साडेचार इंचाचे आणि आपली बाही जी होती ती साडेदहा इंच होती. तर साडेचारमधून आपल्याला एक्स्ट्राचा जो कापड आहे तो ब्लाऊज पीसचा घ्यायचा आणि काठ जेवढे असतील तेवढे घ्यायचे आहे. तर या पद्धतीने आता बघा व्यवस्थित असं मी कापड आहे ते ओपन करून घेतलं. आता छोटे छोटे प्लेट्स टाकायचे आहे आपल्याला या पद्धतीने बघा. तर जसं इथं बघा मी दाखवलं आहे सेम त्याच पद्धतीने, म्हणजे सारख्या या यायला पाहिजे आपल्या प्लेट्स आहे त्या. तर घाई वगैरे व्यवस्थित करायची, त्यांना घाई करायची नाही आणि व्यवस्थित असं थोडं थोडं पकडत इथं तुम्ही प्लेट्स घ्यायचे आहे. तर इथं बघा एकसारखे असे आपल्याला इथं प्लेट्स टाकायचे आहे बघा या पद्धतीने, जसं मी दाखवते आहे सेम त्याच पद्धतीने. आता कापड तुम्ही जेवढा तुम्हाला पफ्स हवा असेल किंवा प्लेट्स आहे ते जेवढे हवा असतील तेवढे तुम्ही इथं कापडचा वापर करू शकता. तर या पद्धतीने बघा मी जेवढा कापड उरलेला होता ब्लाऊज पीसमध्ये तेवढा मी इथं बाहीसाठी वापरलेला आहे, कारण ब्लाऊजला मागे डिझाईन वगैरे काही नव्हती, त्याच्यासाठी मी सिंपल असा गोल गळा घेतलेला आहे पाठीमागे, त्याच्यामुळे हा भरपूर असा आपल्याला बाहीसाठी कापड उरलेला आहे. तर पहा इथं छोट्या छोट्या आपण जित जिथपर्यंत कट्स मारलेले बघा साडेसहा इंचाचे तिथपर्यंत आपल्याला या प्लेट्स टाकायचे आहे. आता या साईडने सुद्धा बघा जसे आपण त्या साईडला प्लेट्स घेतलेले आहे तर त्या व्यवस्थित सेट करत इथं आपल्याला या पद्धतीने शिवायचे आहे बघा, जसं मी इथे तुम्हाला दाखवत आहे व्हिडिओमध्ये सेम त्याच पद्धतीने. तर इथे बघा मी एक एक प्लेट आहे तर ती व्यवस्थित सेट करून याच पद्धतीने तुम्ही सुद्धा शिवायची आहे. म्हणजे काय होईल, ब्लाऊज जेव्हा घालणार तेव्हा त्याची फिनिशिंग जी आहे ती एकदम व्यवस्थित दिसते आणि ब्लाऊजसुद्धा घातल्यावरती एकदम भारी दिसतो. तर त्यासाठी काळजीपूर्वक आहे त्या प्लेट्स जे आहे त्या व्यवस्थित इथं सेट करूनच आपल्याला शिवायचे आहे बघा.
कारण बघा आपण ब्लाऊज जर व्यवस्थित शिवला नाही म्हणजे फिनिशिंग त्याची व्यवस्थित राहिली नाही तर कितीही सुंदर तुम्ही बा ब्लाऊजला डिझाईन बनवा किंवा बाही डि डिझाईनची शिवा तर तो ब्लाऊज एकदम व्यवस्थित दिसत नाही. म्हणजे फिनिशिंग जेवढी व्यवस्थित राहते तेवढं आपलं ब्लाऊज आहे तो व्यवस्थित दिसतो. आता इथे बघा या पद्धतीने प्लेट्स आहेत त्या टाकून घ्यायच्या आणि तुम्ही इथं इस्त्री मारून घ्यायची आहे, म्हणजे प्रेस करून घ्यायची आहे त्या प्लेट्स आहेत त्या, म्हणजे एका साईडने त्या व्यवस्थित सेट होऊन जातात. आता इथं बघा मी या सगळ्या प्लेट्स जे आहेत त्या शिवून घेतलेल्या आहे. त्याच्यानंतर बघा आपल्याला हे काठ दिलेले आहेत तर ते का काठ घ्यायचे आहे बघा. तर आपल्याला बघा या पद्धतीने उलट्या साईडने फिरवून ठेवायचे आहे, कारण हे बघा या पद्धतीने आता जेवढी तुमची बाहीची उंची आहे तेवढं तुम्ही घ्यायची आहे. आता इथं बघा मी खाली जेवढं पाव इंच अर्धा इंच सोडलेला दिसतोय तुम्हाला, प्लेन कापड दिसतोय तो, तर तेवढंच मी इथं खाली शिलाई टाकणार आहे. तर बघू शकता या पद्धतीने म्हणजे आपले खालचा पार्ट आहे तो व्यवस्थित जॉईंट होईल आणि फिनिशिंगमध्ये तो दिसेल. आता बघा या पद्धतीने आपल्याला काठ आहे ते एका साईडला करायचे आणि वरून एक दापटीप द्यायची आहे, म्हणजे तेवढंच आपलं इथं बाहीला फिनिशिंग वाढेल. त्यासाठी या पद्धतीने एक टीप टाकून घेतली. त्याच्यानंतर बघा आपली मेन जी बाही आहे अस्तरवर कटिंग केलेली तर तिचं सेंटर बघा जिथं असेल कापडाचं तिथं व्यवस्थित ठेवायचं आहे. या पद्धतीने बघा मी जसं दाखवते आहे सेम त्याच पद्धतीने जे आपण कट्स मारले होते तिथं ते. आता इथं बघा मी व्यवस्थित असं ठेवून घेतलं. आता टाचांचा वापर करायचा, कारण ते कापड आहे ते इकडे तिकडे सरकायला नको त्यासाठी. तर मी इथं सर्वात पहिले व्यवस्थित असं टाचांचा वापर करून बाही आहे ती सेट करून घेते. तर पहा इथं या पद्धतीने खाली जास्त ते गुलाबी कलरचं कापड दिसत होतं, त्यासाठी मी थोडीशी बाहीवरती सरकून घेतलेली आहे. आणि या पद्धतीने बघा टाचण टोचून घ्यायच्या आणि त्याच्यानंतर आपल्याला इथं जेवढं तुमची बाही लांबी असेल त्याचे तुम्ही मार्जिन जेवढं सोडलं असेल खाली शिवण्यामध्ये आणि वरती आपलं बाही जेव्हा जॉईंट करतो आपण ब्लाऊजसोबत तेवढं इथे सोडायचं आहे आणि तेवढी फिटिंग करायची आहे. तर एक्स्ट्राचं खाली कापड दिसतंय ते कटिंग करून घ्यायचं आहे या पद्धतीने. आता बघा बाही आहे ती ओपन करायची अस्तरची त्या साईडला करायची आणि वरून एक परत दाबटेप द्यायची आहे, जेणेकरून खाली जेव्हा बाही जेव्हा घालणार तेव्हा खाली ती एकदम फिनिशिंगमध्ये दिसते त्यासाठी. आता या साईडने फिरून घ्यायची बघा, परत एक दाबटीप द्यायची आहे आणि या पद्धतीने व्यवस्थित असं खालचा कापडसुद्धा व्यवस्थित पकडायचा आणि त्याच्यानंतर बाहीला इथं शिलाई टाकायची आहे, जेणेकरून खालच्या साईडला फुगा होऊ नये यासाठी काळजी घ्यायची आणि त्याच्यानंतर शिलाई टाकायची आहे. तर इथे सुद्धा बघा मी खालची जे प्लेट्स आहेत त्या व्यवस्थित केल्या. त्याच्यानंतर इथं सुद्धा टाचांचा वापर करायचा, कारण फुगा वगैरे होता कामा नये यासाठी व्यवस्थित असं टाचांचा वापर करायचा आणि संपूर्ण अस्तरला आपल्याला शिलाई टाकून घ्यायचा आहे. जशी बाही आपण कटिंग केलेली आहे सेम तिच्याचवरती आपल्याला शिलाई टाकून घ्यायची आहे. तर इथं बघा मी एकदम कोपऱ्यावरती शिलाई टाकून घेते.
आणि खालच्या प्लेट्स आहेत त्यासुद्धा व्यवस्थित करायच्या, म्हणजे दिसायला सु सुद्धा सुंदर दिसतं ते त्यासाठी. तर इथं बघा प्लेट्स आहेत ते व्यवस्थित सेट करत इथं मी पूर्ण इथं अस्तरवर शिलाई टाकून घेते. तर या पद्धतीने बघा तुम्हीसुद्धा बाहीला एकदम व्यवस्थित फिनिशिंगमध्ये अस्तर आणि कापड जोडून घ्यायचं. आता इथे बघा टाचण आहे त्या व्यवस्थित काढून ठेवायच्या. तर बघू शकता इथं आपण इस्त्री जर फिरवली इथं तर एकदम व्यवस्थित दिसते ती बाही. आता सर्वात पहिले बघा इथं आपण एक्स्ट्राचा जो कापड आहे तर तो कटिंग करून घेऊया, म्हणजे पुढचे तुम्हाला इथं व्यवस्थित आपल्याला मार्किंग करता येईल तिथं त्यासाठी. आता इथे बघा या साईडला सुद्धा व्यवस्थित असं मी कटिंग करून घेते, दुसऱ्या साईडचं सुद्धा. तर एका साईडची बाही जी आहे ती मी शिवून घेतलेली आहे. आता बघा इथं व्यवस्थित असं प्रेस जर मारली इथं तर प्लेट आहे त्या व्यवस्थित येतात. आता इथे बघा जिथं आपण काठ जॉईंट केलेले आहेत तिथं आपल्याला लेस लावायची आहे. तर तुम्हाला जर असंच आवडत असेल तर तुम्ही असं राहू देऊ शकता. तरी मी इथं सुंदर अशी लेस लावून घेते, म्हणजे आपण मध्ये जो जॉईंट देतो तर तो दिसत नाही, त्यासाठी इथं लेस लावून घ्यायची, म्हणजे तेवढंच आपलं बाहीला फिनिशिंग वाढते. तर पहा इथं या पद्धतीने मी शिलाई टाकून घेतली. छोटीशी अशी लेस होती तर ती तिच्यावरती मी शिलाई टाकलेली बघा तुम्ही, तर किती सुंदर अशी बाही दिसते आपली. आता बघा इथं आपल्याला ब्लाऊजलासुद्धा ती बाही जॉईंट कशी करायची ते पाहायचं आहे. तर त्यासाठी बाहीचं सेंटर काढून घेतलं बघा मी. तर इथं बघा आपल्याला बाहीसुद्धा जॉईंट करायची आहे, तर व्यवस्थित चेक करून घेतलं. त्याच्यानंतर बघा सेंटरला खडूने मार्किंग करून घेतली. आता इथं ब्लाऊज पीस घ्याय घ्यायचा आहे बघा आपल्याला. तर ही बघा एका साईडची बाही मी जॉईंट केलेली आहे आणि हा थर्टी सिक्स साईजचा प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे क्रॉसपट्टीचा. तर याचा कटिंगचा व्हिडिओ मी याआधी टाकलेला आहे चॅनलवरती, तर तुम्ही पाहिला नसेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. आता इथे बघा बाही जॉईंट करायची आहे आपल्याला आणि ही या बाहीसाठी बघा मी मुंड्याचा आकार पुढचा मुंड्याचा आकार कटने केला होता, तर तो सुद्धा आपण पाहणार आहोत. तर बघा वरच्या साईडला मी पाठीमागचा पार्ट ठेवलेला आहे आणि खाली आपला इथं पुढचा भाग आहे. तर त्यासाठी बघा पुढच्या भागासाठी आपल्याला बाहीला या पद्धतीने बघा अर्धा इंच इथं खाली डाऊन करायचं आहे. त्याच्यानंतर एक मी बघा खडूने मार्किंग केली, त्याच्यानंतर एक शिलाई मारून घ्यायची आहे, जेणेकरून खालचा आपण जे अस्तर आणि कापड जॉईंट केलेलं आहे तर ते इकडे तिकडे होणार नाही. तर या पद्धतीने पहिले आपल्याला शिलाई टाकायची आहे. आता बघा जिथे शोल्डर जॉईंट केलेलं आहे तिथं ही बाहीचं सेंटर ठेवायचं आहे आपल्याला. तर बघू शकता तुम्ही या पद्धतीने व्यवस्थित असं सेंटर ठेवायचं आणि अर्धा इंचाची मार्जिन घेऊन इथं आपल्याला एका साईडची बाही शिवायची आहे. आता या पद्धतीने पलटवून घ्यायची बाहीला. आता बघा दुसऱ्या साईडने सुद्धा जो मेन आपला ब्लाऊज पीस आहे, कापड आहे, तर त्याला व्यवस्थित ठेवायचं आहे, म्हणजे ओढायचं नाही, जसं आहे तसं फिरवायचं आहे आपल्याला फक्त. तर या पद्धतीने बघा अर्धा इंचाची मार्जिन घेऊन बाहीला शिवून घ्यायचं आहे.
आता या पद्धतीने एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत संपूर्ण अशा बाहीला परत एक शिलाई टाकायची आहे. तर आपण जे पार्ट जॉईंट करतो तर त्यांना बघा डबल टिप लगेच टाकायची आहे. इथे बघू शकता बाही आपली एकदम सुंदर अशी दिसते. आता त्याच्यानंतर बघा सरळ बाजूकडून आपल्याला एक शिलाई टाकायची आहे. तर दोघं कापड आहे ते व्यवस्थित पकडायचे, या पद्धतीने व्यवस्थित पकडायचे बघा. आणि आपल्याला इथं तुम्ही मार्जिन जेवढी सोडली असेल तेवढं तुम्ही इथं शिलाई टाकू शकता. तर मी इथं पाव इंच एवढं शिलाई टाकून घेते दोघं पार्ट जॉईंट करण्यासाठी. आता बघा या पद्धतीने आपण शिलाई मारून घेतली. एक्स्ट्राचा कापड दिसतोय तो कटिंग करून घ्यायचा आहे. तर बघू शकता इथं सुंदर अशी आपली बाहीची डिझाईन रेडी झालेली आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. पुढचा व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवर पाहायचा आहे ते सुद्धा मला नक्की कळवा. आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद.